हॅलो फ्रेंड, कशात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर ना आज आहे बुधवार आणि आज आजच्या दिवसाची मी तुम्हाला माझं रुटीन दाखवणार आहे. असं माझं स्वयंपाक वगैरे तर झालेला आहे, कारण मिस्टर गेले त्यांच्यासाठी टिफिन, मुलं गेले त्यांच्यासाठी सुद्धा टिफिन. समर्थनी काय नेला नाही, कारण तो बारा वाजताची येणार होता ना, त्यामुळे काय नेला नाही आहे. तर चला मी तुमच्यासोबत बाकीचं जे काय माझं रुटीन आहे ना तर ते शेअर करते. बाय the way, मी आत्तापर्यंत चहाच नाही पिलेला, तर मी आज आता सर्वात आधी तर आपण चहा पिऊयात आणि नंतर बाकीच्या कामाला सुरुवात करूयात. तर चला आपण किचनमध्ये जाऊयात, जेणेकरून चहा वगैरे मी आता बनवते. तर मिस्टर गेल्याच्या मिस्टर आणि मुलं गेल्याच्या नंतर मी सगळं काय आवरून ठेवलं होतं, किचन वगैरे, गॅस वगैरे घासून ठेवलेला होता. बाकीचं माझं सर्व काय आवरलेलं आहे, पण जे काय माझं म्हणजे झाडू फरशी वगैरे राहिलेलं आहे तर ते मला करायचं आहे. आणि चहासुद्धा मेन म्हणजे मला चहा प्यायची खूप इच्छा. तर चला आता मी चहाला आदान वगैरे ठेवलेलं आहे. तर आता मी गॅस पेटून घेते. सर्वात आधी चुटकीभर अशी चाय पावडर टाकते, कारण ब्लॅक टी बनवायची ना, मग चाय पावडर खूप जास्त झाली की मग तो चहा चहा नाही विष पिल्यासारखं वाटतं, त्यामुळं थोडीशी चाय पावडर टाकायची असते. चहा पिल्यानंतर मी थोडासा भात वगैरे टाकून घेते, कारण मुलांना भात खाल्ल्याशिवाय जेवण केल्यासारखं वाटत नाही. हो, मुलांनाच का मलाही तसंच होतं ना. भात हा आमचा फेवरेट आहे मुलांचा आणि माझा. मिस्टर काय भाताला एवढे हे करत नाहीये. तुम्हाला बोलण्याच्या नादामध्ये मी थोडीशी जास्त शुगर टाकलेली आहे बरं का. तसं ना आपलं म्हणजे मी बरेच दिवस झालं माझं काही रुटीन किंवा काहीच मी शेअर केलेलं नाही आहे. जसं जसं म्हणजे मला जर वेळ मिळेल तसं तसं मी तुमच्यासोबत ना मिनी ब्लॉग वगैरे शेअर करत असते, पण मोठा ब्लॉग मी काय आत्तापर्यंत शेअर केलेला नाही आहे. तर ना आता आपण काय करू, चहा बनवूया आणि मस्त आपल्या बाहेरच्या छोट्याशा गार्डनमध्ये जाऊन पिऊया. तर मी तुम्हाला आज थोडंसं गार्डनचा टूर पण देते. आणि मी कुंड्या वगैरे आणलेल्या आहेत, तर म्हणजे तुम्हाला मी दाखवलेल्या आहे, शेअर केल्यात मी त्या कुंड्या वगैरे आणलेल्या, म्हणजे मागवल्या होत्या मिशोवरून. तर त्या कुंड्या आणलेल्या आहेत. तर झाडांचं सुद्धा म्हणजे मला हे करायचं आहे, शिफ्टिंग म्हणजे थोडे थोडे ग्रो झालेले आहेत ना झाडं की मला दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचे आहेत, तर ते सुद्धा करायचं आहे. आता चहा आपला छान असा उकळत आहे, पण मी बोलण्याच्या नादामध्ये अद्रकच टाकायचं विसरून गेली आहे. तर चला आता अद्रक वगैरे टाकली. थोड्या वेळानं आता भांडे भांडे तर एवढे काय नाही आहेत, पण जे काय आता मी जेवण करेन किंवा समर्थ येईन त्याच्यासोबतच मी पण जेवण करून घेते तोपर्यंत. तर बाहेर सायली सायली गेल्याच्या नंतर मी थोडा वेळ झोपले होते, तर त्याचे सुद्धा अंथरुण वगैरे काढायचे राहिलेत, तर ते अंथरुण काढते आणि बाहेरचं जे काय असेल ना साफसफाई तर ते तुमच्यासोबत तसं तुम्हाला दिसेलच मी काय काय करते. तर तर चला कपड्यांच्या घड्या वगैरे सुद्धा करायच्या राहिल्यात. झाली आपली हे चहा झाली आहे, तर आपण छान अशी तिला कपामध्ये घेऊया आणि बाहेर बसून. चला तर आता छान असे मी ब्लॅक टी ओतून घेत आहे. गरम गरम उकळती ब्लॅक टी मी कपामध्ये घेतलेली आहे आणि आता असा कप उतू जाईपर्यंत कप बशीमध्ये कोणा कोणाला चहा प्यायला आवडतं ते सुद्धा सांगा, कारण ना हे हे एक वेगळीच मज्जा असते ना कप बशीतून चहा घेण्याची. मला तर फार आवडतं, तुम्हाला आवडतं का ते सांगा. हो, आणि मी ना हे शंकरपाळेसुद्धा केलेले आहेत. तर आता चहासोबत थोडंसं मी हे काय खाणार आहे आणि नंतर समर्थ आला की मग आपण जेवण करूया. तर चला मी बाहेर बसून चहा पिते, तर चला आपण सगळेच पिऊ. चला आता आपण चहा वगैरे घेऊन जाऊया बाहेर. तर मस्त अशी गरम गरम चहा आणि त्याच्यासोबत खारे शंकरपाळे, मज्जाच येणार आहे आजच्या चहामध्ये. बाय the way आपले झाडं वगैरे असे दिसत आहेत. आता झाडं जरा बऱ्यापैकी मोठे झालेले आहेत. तर ना जरा बाहेर बसून चहा पिल्याच्या नंतर चहा पिल्यासारखा वाटतो आणि छान वाटतं, म्हणजे मन प्रसन्न वाटतं, कारण दिवसभरातून आपल्याला काय वेळ भेटत नाही फारसा, तर त्यामुळे मग तर हे असे शंकरपाळे आणि चहा मी मस्त एन्जॉय करते. तर चला सकाळच्या चहासोबत टेस्टी शंकरपाळे आणि मस्त असं बाहेर छोटूशा बागेत बसून चहा एन्जॉय करत बसल्याच्या नंतर दिवस अगदीच प्रसन्न जातो. आणि मला तरी आज खरंच असं वाटतंय की माझा दिवस खरंच खूप प्रसन्न जाणार आणि खूप दिवसातून असा वेळ काढून मी बसली होते. आप पण दुःख ह्या गोष्टीचं होतं की मी इथं बसली आहे तेव्हा एकटीच आहे म्हणून ह्या गोष्टीचं दुःख होतं. आणि मुलंसुद्धा नव्हते, मग मी एकटीच होते. तर समर्थ येणारच होता बारा वाजता, पण म्हटलं चला तोपर्यंत आपण हे चहा वगैरे घेऊया, कारण काहीच नाही घेतलं की मग दिवसभर हे होत नाही ना. तर चहा वगैरे पिऊन झाला आणि घरातलं थोडं आवरते नाही आवरते तोपर्यंत माझ्या लक्षात आलं की नाही आज आपले दळणं संपलेले आहेत, तर दळून घेऊन यायचं आहे. म्हणून म्हटलं चला आता पटकन आधी दळण करून घेऊया. तर बायकांचं कसं असतं ना की हात बसेना आणि काम दिसेना अशातलं असतं. घरातील कितीही कामं केले तरीही म्हणजे कामं काय संपतच नाही आहेत, त्यामुळे मग असं नाही का. हो, पण कुठलंही काम करत असताना, घरातलं काम करत असताना आनंदही तेवढाच होतो की आपण आपल्या घरामधले कामं स्वतः स्वतःच्या हाताने करत आहोत. आणि आता इथे सगळं माझं गाळून झालेलं आहे, तर आता थोडीशी ज्वारी वगैरे फटकून घेते, कारण फटक फटकल्याच्या नंतर ते काय असतं ते वरती ते येतं, ते निघून जातं. तर ना दिवसभरामध्ये खूप काय कामं केल्याच्या नंतर मात्र मनाला एक वेगळी शांतता भेटते आणि आपण जे काय काम करतो ना ते काम मनापासून करतो, त्यामुळे त्याही गोष्टीचं समाधान राहतं. तर इथे आज दळणं हो दळणंसुद्धा केले तर मी आता दळण झाल्याच्यानंतर मात्र मला इडलीसाठी तांदूळ भिजवायचे होते. तर बाजूला दिसत असेल तुम्हाला तांदूळसुद्धा काढलेले आहेत आणि त्या लाल ह्याच्यामध्ये ना मी हे सॉरी लाल ना येलो कलरच्या छोट्याशा बाउलमध्ये ना मी हे काढलेली आहे उडदाची डाळ. तर उडदाची डाळ आणि तांदूळसुद्धा मला चा गा चाळून घ्यायचे तर आणि मस्त असं त्याला धुवून वगैरे छान असं मग त्याला भिजायला लावते, कारण ना थोडेसे ते रेशनचे तांदूळ असल्यामुळं थोडं. आणि ते माझं चाललेलं आहे दळण करायचं आणि मस्त ही मनी एक इकडून तिकडं तिकडून इकडं करत होती मध्ये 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 मध्ये. तर चला आता ज्वारी वगैरे फटकून झालेली आहे. तर आता इथे मी तांदूळ फटकायला घेतलेले आहे, चाळून घेते आधी आणि नंतर त्याला फटकून घेते, म्हणजे जेणेकरून जे काय घाण वगैरे धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल आणि म्हणजे धुवल्याच्या नंतरसुद्धा एवढी घाण निघणार नाही. त्यामुळे मग हे असं कधी केलेलं चांगलं असतं. त्यामुळे आता झालेलं आहे माझं ते गाळून चाळूनसुद्धा. आता त्याला थोडंसं फटकून घेते आणि त्यानंतर मात्र मला त्याला पाण्यात टाकायचं आहे. तर ना फ्रेंड, मला तुम्हाला एक विचारायचं आहे की तुम्ही इडलीसाठी कुठले तांदूळ वापरता? तर मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि माझ्या तर रेशनच्या तांदळापासून खूप चांगल्या इडल्या होतात. तर तुमच्या कशा होतात, तुम्ही कशाच्या करता आणि तुमच्या कशा होतात ते सुद्धा मला सांगा बरं का, कारण मलासुद्धा थोड्याफार आयडिया हव्यात, कारण नेहमी नेहमी रेशनच्या तांदळाचं खाऊन म्हणजे तुम्ही नेमका कुठला खाता का, का कुठला वापरता इडलीसाठी ते सुद्धा म्हणजे मलासुद्धा म्हणजे एक्स्ट्राच्या आयडिया आलेल्या म्हणजे कधी असलेल्या चांगलं असतं ना, तर त्यामुळे मी तुमच्याशी एवढं रिक्वेस्टफुली तुम्हाला विचारते आहे. तर फायनली झालेलं आहे आता. तर इथं झाडू वगैरे मारून घेते आणि बाकीच्या गोष्टी आपण आता नंतर हे करूया. झाडू मारल्याच्या नंतर मात्र मी इथे गेले होते किचनमध्ये. किचनमध्ये कशासाठी गेले होते ते सुद्धा तुम्ही बघून घ्या, कारण ना माझे ना खूप दिवसापासून आतमध्ये जे इंडोर प्लांट होते माझे, खूप दिवस झालं लक्ष न दिल्यामुळे ते जरा असे म्हणजे काय म्हणतात त्याला, असे सुकल्यासारखे झाले होते. तर असे आता मी त्याला परत रिप्लांटिंग करत आहे आणि दुसरेसुद्धा एक दोन प्लांट टाकलेले आहेत, म्हणजे एक्स्ट्राचे बाहेरून आणून. तर फ्रेंड, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and take care.